येत्या पंधरा नोव्हेंबरला kartikpurnima आहे. कार्तिक महिना हा विविध कारणांसाठी महत्वाचा मानला जातो. या महिन्यात कार्तिक स्वामींचं पूजन हे सगळ्यात महत्वाचं असतं. कार्तिक महिन्यामध्ये किंवा दररोज आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही आणि महिला तर घेऊच शकत नाही, पण वर्षातून एकमेव असा एकच दिवस असतो kartikpurnima की ह्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचा भाग्य मिळतं. सगळ्यात आधी कार्तिक स्वामी हे भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे पुत्र, गणपती बाप्पा यांचे बंधू. आता कार्तिक स्वामींचं कार्तिक स्वामींचं पूजन ह्या वर्षी कधी करायचं आहे आपल्याला आणि ते कसं करायचं, कुठली सेवा करायची, याच संदर्भातली आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता सगळ्यात आधी लक्ष्मी प्राप्तीचे काही एक महत्वाचा उपाय आहे जो तुम्हाला करायचा आहे. आता लक्ष्मी प्राप्ती म्हणजे बक्कळ पैसा, खूप काही तुम्हाला पैसा मिळेल असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. अष्टलक्ष्मी असते, त्याच्यामध्ये धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, या सगळ्या लक्ष्मींची कृपा आपल्यावर राहण्यासाठी कार्तिक महिन्यातल्या कार्तिक पौर्णिमेला खूप जास्त महत्व आहे. म्हणून हा व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम या वर्षी कार्तिक महिना म्हणजे अ, अ, kartikpurnima ही पंधरा तारखेला आलेली आहे. वार शुक्रवार आहे. आता कार्तिक महिना, त्याच्यामधली kartikpurnima आणि कृत्तिका नक्षत्र सुद्धा आहे, म्हणून ह्या दिवसाला अनन्यसाधारण महत्व आहे आपल्याला कार्तिक स्वामींचं पूजन करण्यासाठी. दरवर्षी कृत्तिका नक्षत्र येत नाही, पण ह्या वर्षी ते आलेलं आहे. आता मेन म्हणजे पौर्णिमा कधी लागते ते तुम्हाला सांगते. तर पंधरा तारखेला पहाटे सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि मध्यरात्री म्हणजेच अगदी संपूर्ण दिवस ती राहणार आहे आणि मध्यरात्री दोन वाजून दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी ती संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण शुक्रवार आपल्याला सेवा करण्यासाठी सत्यनारायण हे तुम्हाला शुक्रवारीच पंधरा तारखेलाच करायचं आहे. हा मोठा प्रश्न उद्भवतो. आता कार्तिक स्वामींचं पूजन सगळ्याच गावात कार्तिक स्वामींचं मंदिर नाही आहे. भले म्हणजे असे फार कमी गावं आहे की जिथे तुम्ही कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकता, पूजन करू शकता. स्पेशली महिलांनो, आपण वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकता. आता सगळ्यात महत्वाचं, तुमच्या गावात जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर आवर्जून जाऊन तुम्ही तिथेच पूजा करा. नसेल तर जवळपासच्या केंद्रात जा. आपल्या केंद्रातही आरतीनंतर कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो आणि त्यांचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. म्हणून ज्यांच्या जवळपास केंद्र असेल, थोडंसं लांब असेल दहा बारा किलोमीटरवर, तरी सुद्धा तुम्ही केंद्रात जा आणि तिथे तुम्ही पूजा करा. आता समजलं तुम्हाला की आपल्याला ही पूजा केव्हा करायची, आता ही कशी करायची ते तुम्हाला सांगते.
ज्यांच्याकडे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे त्यांनी कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन करा, ज्यांच्याकडे अ केंद्र आहे त्यांनी केंद्रात जाऊन करा. सुरुवातीला तुम्हाला नारळ, खडी साखर, एक नारळ, आता संपूर्ण परिवारातून एकानेच नारळ, खडी साखर, अगरबत्ती घेऊन जायची आहे. आता जर कोणी मंदिरात जाणार असेल तर त्यांनी मंदिरात घेऊन जा, केंद्रात जाणार असेल तर केंद्रात घेऊन जा. आता जे दोन्ही ठिकाणी जाणार असेल तर त्यांनी एकाच ठिकाणी कुठेतरी हे सगळं घेऊन जा. हे घेऊन जाताना आपल्याला त्याच्याबरोबर दोन मोर पीसही घेऊन जायचे आहे. मोर हे कार्तिक स्वामींचं वाहन आहे, जसं गणपती बाप्पांचं वाहन हे उंदीर मामा आहे, त्याच पद्धतीने कार्तिक स्वामींचं वाहन हे मोरपीस आहे. आता दोन मोरपीस घेऊन जा, त्याच्याबरोबर दहा रुपयाची कोरी नोट घेऊन जा. दहा रुपयाची नोट आहे तर दहा रुपयाचीच कोरी नोट तुम्हाला घेऊन जायची आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी कार्तिक स्वामींचा हा जो आहे ना उपाय आहे, ही जी सेवा आहे ही वर्षातून एकदाच केली जाते. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करावा, ज्यांचा विश्वास नाही आहे त्यांनी व्हिडिओ स्किप करावा. आता हे जे काही ना उपाय सांगते आहे तर हे अर्थात आपले मार्गातले आहे, आपल्या swami samarth केंद्रातले आहे. तर सगळ्यात आधी दोन मोरपीस तुम्हाला घेऊन जायचे. दोन मोरपीस घेताना आपण काय करतो ना, मोरपीस मोठे असतात मग ते आपण कापतो किंवा ते छाटतो, असं नाही करायचं. अख्खाला मोरपीस एवढा जो मोठा असतो तो मोरपीस तुम्हाला घेऊन जायचा आहे. मोरपीस कधी तोडत नाही आपण. जेव्हा मोर नाचतो तेव्हा त्याचे ते मोरपीस गळून पडतात. ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांचं सांगते. तर हे दोन मोरपीस तुम्हाला विकत घ्यायचे आहे, दोन दोन घेऊन जायचे आहे. आता जे मंदिरात जाणार असेल प्रचंड गर्दी असते, कारण वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचं दर्शन आपल्याला घ्यायला मिळतं, तर प्रचंड गर्दी असते. किंवा केंद्रात जाणार असेल तर केंद्रातही तेवढीच गर्दी असणार आहे. तुम्हाला काय करायचं, दोन मोरपीस कार्तिक स्वामींच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. दोन मोरपीस ठेवायचे, काही सेकंद ठेवायचे, लगेच त्याच्यातला एक मोरपीस उचलून आपल्या घरी आणायचं. हे समजलं? त्याच्याबरोबर दहा रुपयाची नोट पण घेऊन जायची. त्यांच्या चरणाजवळ काही सेकंद ठेवायचे, लगेच ते उचलायचे आणि आपल्या घरी घेऊन यायचे. हे दोन उपाय तुम्हाला करायचे. ऍक्च्युली ते ना उपाय नाही, ती सेवाच आहे, तर हे तुम्हाला करायचं आहे. आता हे सगळं झालं, मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर सेवा करता येणार नाही, कार्तिक स्वामींचं पूजन करता येणार नाही. काय होतं कधी कधी असं होतं की ताई चौथा दिवस आहे, आम्ही सेवा करू शकतो का? तर बघा, मासिक धर्माचे चार दिवस पाळायचं असतात, ते पाळणं न पाळणं हा वैयक्तिक तुमचा प्रश्न आहे. पण आपण मासिक धर्माचे चार दिवस पाळतो, पाचव्या दिवशी तुम्ही सेवा करू शकता, हरकत नाही. तर आता दोन मोरपीस म्हणजे तुम्ही केंद्रात जरी गेले तरी दोन मोरपीस घेऊन जा, एक तिथे ठेवा आणि एक आपल्या घरी घेऊन या. तर तो जो मोरपीस आहे तो जिथे मुलं अभ्यास करतात त्यांच्या समोर तो मोरपीस लावायचा आहे. आता त्यांच्या समोर मोरपीस का लावता? जो मोरपिसाचा वरचा भाग असतो त्याच्याकडे जर तुम्ही लक्ष म्हणजे जर तुम्ही असं टक लावून बघितलं तर आपली एकाग्रता वाढते. तर त्याच्यासाठी की आपल्याला कार्तिक स्वामींचा आशीर्वाद घेऊन ते मोरपीस आपल्या मुलं जिथे अभ्यास करतात त्याच्या समोरच्या भिंतीवर लावायचा आहे की त्यांचं सुद्धा लक्ष केंद्रित होईल.
जो प्रामाणिकपणे अभ्यास करतो ना त्याच्यावर देवाची कृपा असते, पण नशीबही तेवढंच महत्वाचं असतं. आपण आपण तुला काय बाई तिचं नशीब, तर तो नशिबाचा भाग असतो आणि शेवटी हे आपले कर्म पण असतात. तर आता हे झालं. आता त्या एक रुपयाच्या नोटेचं काय करायचं ते पण तुम्हाला सांगते. एक रुपयाची नोट सॉरी दहा रुपयाची नोट सॉरी दहा रुपयाची नोट आपण जेव्हा घेऊन जाणार आहोत तर ती दहा रुपयाची नोट तुम्हाला घ्यायची आहे. त्याचं तुम्हाला पिरामिड बनवायचं आहे. दहा रुपयाच्या नोटीचं पिरामिड तुम्हाला युट्यूबला सर्च करा की पिरामिड कसं बनवायचं, तुम्हाला व्हिडिओ आणि अगदी एखाद्या मिनिटाचं पण काम नाही, ते पिरामिड बनवायचं आणि तुम्हाला तुमच्या जवळच्या म्हणजे तुमच्या पाकिटामध्ये किंवा तुमच्या पतीच्या तुमच्या मुलाच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. आता तुमचे प्रश्न, ताई मग मी दहा दहाच्या दोन नोटा घेऊन जाऊ का किंवा माझ्या जावेसाठी मुलासाठी पतीसाठी घेऊन जाऊ का? असं असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण मला असं वाटतं की नवऱ्याची लक्ष्मी प्राप्ती काय ना आपली लक्ष्मी प्राप्ती काय एकच आहे. तुम्हाला मुलांसाठी करत असेल तर अर्थात मुलांनी स्वतः केले तर अतिशय उत्तम, किंवा तुमची जाऊबाई आहे तर त्यांनीही स्वतः केला तर अतिशय उत्तम. तुम्ही काय सगळ्यांचं करत बसू नका. तर त्याचं पिरामिड करायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. आता मासिक धर्मात हात लागणार नाही अशा चोर कप्प्यात तुम्हाला ते ठेवायचं आहे. ज्यांना पिरामिड करता येत नाही त्यांनी साधी गडी घालून ठेवलं तरी चालेल. आपले जे काही लक्ष्मी प्राप्तीचे काही जे पर्याय असतात, उपाय असतात, त्याच्यामध्ये ना पिरामिड दहा रुपयाची पिरामिडची नोटीचा पण हा एक ना उपाय आहे जो वर्षातून एकदाच करता येतो. कार्तिक महाराजांचं पण दर्शन वर्षातून एकदाच असतं. मग आता नाही झालं मग कधी करू अशा कमेंट्स करू नका. मग येणाऱ्या दोन हजार पंचवीस लाच तुम्हाला करता येईल. आता हे झालं. आता येते ती सेवा. जसं मी तुम्हाला सांगितलं की दहा रुपयाची नोट ठेवून तुम्हाला लाख रुपये मिळणार असं अजिबात नाही आहे. तुम्ही प्रामाणिकपणे जो कष्ट करत असतो त्याला, तर जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याच्यावर देवाची कृपा असतेच असते. कष्टाला आयुष्यात पर्याय नाही आहे. कष्ट ही काळ्या दगडावरची रेष असते, पण नशीबही असणं तेवढंच महत्वाचं असतं. आणि अध्यात्मात येऊन आपल्याला आहे ना मनाची शांती मिळते. सेवा करून आपली एकाग्रता वाढते. आपल्या आपल्या लाईफमध्ये जे काही सुख दुःख आहे त्याच्या व्यतिरिक्त पण आपण सेवा केल्यावर शांती मिळते ना, ते जास्त महत्वाचं आहे. आता हे सगळं करून कार्तिक महाराजांच्या मंदिरात जाऊन जर तुम्हाला सेवा करता आली किंवा केंद्रात जाऊन जर तुम्हाला सेवा करता आली तर तुम्ही आवर्जून ह्या मंत्राचं एक माळ तरी जप करायचे आहे. तो जप कुठला ते तुम्हाला सांगते. किंवा केंद्रात जाऊन नाही शक्य, मंदिरात एवढी गर्दी असणार आहे तर तुम्हाला तुमच्या घरात जरी केली तरी चालेल. तो मंत्र काय आहे? कार्तिक गायत्री मंत्र. तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे फ्लॅश होत असेल. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात हा मंत्र आहे ज्याचा एक माळ तुम्हाला जप करायची आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा करा. पंधरा तारखेचा दिवस कार्तिक स्वामींच्या अं, सेवेचा दिवस हा वर्षातून फक्त एकदाच येतो, तो तुम्ही आवर्जून करा. नक्कीच कार्तिक स्वामींची तुमच्यावर कृपा राहील, यात काही शंका नाही. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री swami samarth.